हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोमवारी करायचे काही खास प्रभावशाली उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि हे उपाय तुम्ही श्रावणात किंवा उद्याच्या सोमवारीही सुरुवात करू शकता. तर आणि हे तुम्हाला नक्कीच ह्या उपायाचा फायदा होईल, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त करून देईल असे हे अतिशय प्रभावशाली उपाय आहेत आणि हे उपाय मी स्वतः केलेले आहे. तर आवर्जून करून बघा. हे उपाय करण्याआधीच हे उपाय कधीच फेल होणार नाही. या उपायामुळे आपल्या घरातील कटकटी भांडणे, या प्रकारच्या कटकटी भांडणे जसं की कलह, वादविवाद या सर्व गोष्टी नाहीशा होऊन जातील. आणि ज्यांना आपला चंद्रग्रह मजबूत करायचा आहे, आणि असंही म्हटलं जातं की जेव्हा आपला चंद्रग्रह मजबूत असेल तेव्हाच घरामध्ये शांतता राहते, कुटुंबात आनंद राहतो, सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते आणि आपण जे कोणतं कार्य काम करतो त्यामध्ये आपल्याला यश प्राप्ती होते, सफलता मिळते. एखादं आपण म्हणतो ना की एखादं काम आपण करतो, करायला जातो आणि ते मध्येच अडकतं किंवा ते अपूर्ण राहतं, होत नाही. आणि ज्यावेळेस आपण पहिल्यांदा जातो त्या पहिल्याच वेळेला आपलं ते काम पूर्ण होतं, तर खरोखर तेव्हा आपला चंद्रग्रह हा मजबूत असतो, त्यामुळे आपल्याला कधी कुठेही अडचण येत नाही. आता इथे एक सांगेन मी, आता आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटे छोटे 4-5 उपाय शेअर करणार आहे, पण तुम्हाला सर्वच उपाय करायची काहीही गरज नाही. तुम्ही कोणताही एक उपाय मनापासून तुमची जी समस्या असेल तो उपाय तुम्ही करू शकता. तर पहिला उपाय असा करायचा आहे की एक तांब्याचा लोटा भरून पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा पांढरे तीळ आपल्याला टाकायचे आहे. या पाण्याने महादेवाला अभिषेक करायचा आहे. काळे तीळ नाही, पांढरे तीळ टाकायचे आहेत आपल्याला. तर हे पाणी आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला एकदम टाकायचं नाही, हळूहळू हळूहळू एकदम अशी थोडीशी धार आपल्याला महादेवाच्या लिंगावरती हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. किंवा तुम्ही ओम नमः शिवाय सुद्धा या मंत्राचं देखील पठण करू शकता, पण श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र हा शिव महापुराणातील जसा आपल्या स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ आहे, तसा शिव महापुराणातील हा मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम हा षडाक्षर मंत्र आहे. तर या मंत्राने तुम्हाला हा मंत्र मनामध्ये पठण करायचा आहे, म्हणायचा आहे आणि हे मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ते पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अगोदरच आपल्याला आपण जेव्हा ही पूजा करतो तर कोणतीही पूजा आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने करायची आहे. तुपाचा तेलाचा दिवा तुम्हाला जो शक्य असेल तो तुम्ही लावून घ्या, नंतर अभिषेक करा. त्यानंतर लिंगाला म्हणजेच महादेवाला आपल्याला थोडंसं अत्तर लावायचं आहे. तुमच्याकडे जे अत्तर असेल ते अत्तर लावून घ्यायचं. त्यानंतर भस्म लावायचं आणि चंदन असेल चंदन लावू शकता, अष्टगंध लावा. मात्र लिंगाला जी पिंड असती महादेवाची त्या पिंडीला आपल्याला कुंकू लावायचं नाही. तर समोर जे गणपती बाप्पा असतात, कार्तिकेय स्वामी असतात किंवा अशोक सुंदरी माता असते आणि तिथेच महादेवाच्या लिंगाजवळच आपल्याला माता पार्वतीचं स्थान असतं. तर तिथे आपण गणपती बाप्पांना, अशोक सुंदरीला आणि कार्तिक स्वामींना कुंकू लावू शकतो. पार्वती मातेला कुंकू लावायचं आहे, पण लिंगाला मात्र चुकूनही कुंकू लावायचं नाही. आता इथे थोडं शॉर्टमध्ये सांगते की आपण जेव्हा महादेवाला कुंकू लावतो, कुंकाचा टीका लावतो लिंगाला, तर महादेवाचं डोकं दुखतं, महादेवाचं डोकं भनभनतं आणि त्यावेळेस जेव्हा महादेवाचं डोकं भनभनतं तर त्यावेळेला महादेव आपलंही डोकं भनभनून देतात. म्हणजे आपलं डोकं, आपल्या डोक्यामध्येही वाईट विचार येतात. त्यामुळे महादेवाला चुकूनही कधीच कुंकू लावायचं नाही. तुम्ही अष्टगंध, भस्म, चंदन हे लावू शकता, परंतु कुंकू कधीही लावायचं नाही. आणि तुम्हाला बेलाच्या फळापासून मी काही लक्ष्मी प्राप्तीचे उपाय देखील सांगेल, पण ते यानंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर अशा प्रकारे तुम्हाला थोड्याशा पांढऱ्या अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ तुम्हाला अर्पण करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण सेवा करून घ्यायची आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. तुम्ही जेव्हा पाणी अर्पण करणार आहात तेव्हा एकदा परत आपल्या मनात बोलायची. त्यानंतर आपली जेव्हा पूजा होईल, पूर्ण आपला नमस्कार करू, तेव्हा आपल्याला कळकळीने महादेवाला प्रार्थना करायची आणि आपली इच्छा सांगायची. तुम्हाला नक्कीच काहीतरी अनुभव येतात की नाही, फक्त आवर्जून तुम्ही मनापासून सेवा करा, भक्ती करून बघा, तर तुम्हाला नक्कीच याचे काहीतरी फायदे मिळतीलच, असा माझा तरी स्वतःचा अनुभव आहे. आणि तो तुम्हाला जो पांढऱ्या तिळाचा उपाय आहे तर तो तुम्हाला आता उद्याच्या सोमवारी ज्यांना शक्य होईल त्यांनी समजा व्हिडिओ पाहिला, आता चुकून कुणी उशिराने पाहिल तर त्यांनी श्रावणातही या उपायाला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि उपाय कंटिन्यू तुम्हाला 11 सोमवार करायचा आहे. परत एकदा सांगते, मधात जर गॅप पडला, जेव्हा आपला पिरियड आला, मासिक धर्म आला, तेव्हा आपल्याला गॅप टाकून तेवढ्या दिवसाचा गॅप टाकून समोरचा सोमवार तुम्ही मागचे काउंट आपल्याला करायचे आणि ते लक्षात ठेवायचे, त्यानंतर उपाय तुम्ही चालू ठेवायचा. असे तुम्हाला 11 सोमवार करायचे आहे. सोबतच 11 बेलपत्र आवर्जून आपल्याला महादेवाला अर्पण करायचे आहे. महादेवाला बेलपत्र अर्पण करताना जो असा गुळगुळीत भाग असतो, मऊसर भाग असतो, तो खालून करायचा म्हणजे लिंगावरती करायचा आणि जो असा रेषाचा भाग असतो तो वरतून करायचा. लिंगावरती आपल्याला बेलपत्र वाहताना कधीही नुसतं बेलपत्र वाहायचं नाही. त्या बेलाच्या पानाला आपल्याला काय करायचं आहे, एक अष्टगंधाचा किंवा चंदनाचा एक एक टिक्का लावायचा किंवा त्यावरतीही त्रिशूळ तुम्ही काढू शकता किंवा ह्या अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र वाहायचं आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुखद अनुभव यायला सुरुवात होईल. हे उपाय तुम्ही छोटे छोटे आहेत, हे शिवमहापुराणातील उपाय आहे, तुम्ही स्वतः करून बघा आणि स्वतःच तुम्हाला काहीतरी अनुभव येतो की नाही नक्की बघा. तर आता दुसरा उपाय म्हणजे महादेवाच्या लिंगावरती तीळ आणि जवस अर्पण करायचं आहे. याने आपला चंद्रग्रह मजबूत होतो. तसेच जर आपली मुलं खूप हट्टीपणा करत असेल किंवा अभ्यास करत नसेल, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, खूप प्रमाणात चिडचिड करत असेल किंवा आपलं म्हणणं ऐकत नसेल तर एकमूठ अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा आपल्याला सोमवारी उतरून घ्यायचे आहे आणि हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या मिस्टरांसाठी, पतींसाठी सुद्धा करू शकता, तुमच्या मुलांसाठी सुद्धा करू शकता. नक्कीच तुम्हाला हा पण तुम्हाला उपाय जो आहे तो तुम्हाला बरोबर 11 सोमवार करायचा आहे. याला बाकी काही करायचं नाही, फक्त महादेवाची आपली नित्यपूजा करून यायची आणि सोमवारी तुम्हाला अखंड कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाही, एक मूठभर तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे, देवासमोर बसवायचं आहे आपल्या मुलाला आणि त्याच्या डोक्यावरून आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचे आहे घड्याळाच्या अँटी क्लॉकवाईज दिशेने. आणि हे उतरून झाल्यावरती तुम्हाला पक्ष्यांना टेरेसवरती, गच्चीवरती कुठे तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे ते पक्ष्यांना खायला घालायचे आहे. त्याने हळूहळू तुमच्या मुलांमध्ये झालेला काहीतरी बदल तुम्हाला अगदी काहीच दिवसामध्ये दिसून येईल. तसेच काही आर्थिक अडचणी किंवा पैशाविषयीच्या समस्या असेल तर 11 सोमवार माशांना तुम्हाला अगदी छोटे छोटे, जसे की माशांच्या तोंडात जाईल एवढे कणकेचे गोळे आपल्याला तयार करायचे आहे. आणि जिथे आता नदी, तलाव असेल किंवा विहीर असेल, आता समुद्र आता बऱ्याच जणांना असेल नसेल मला माहीत नाही, कारण आपले व्हिडिओ खूप दुरून बघितल्या जातात आणि ज्यांना शक्य होईल ते समुद्रामध्येही टाकू शकता. तर तुम्हाला 11 सोमवार हा उपाय करायचा आहे. कणकेचे दिवे कणकेचे गोळे तुम्हाला छोटे छोटे तयार करून घ्यायचे आणि ते माशांना खाऊ घालायचे. माशांना तुम्ही जेव्हा हे गोळे खाऊ घालणार आहात तेव्हा मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. आणि तुम्ही जेव्हा हे गोळे खाऊ घालत असाल तेव्हा तुमच्या मनामध्ये तुमची जी समस्या असेल ती तुम्हाला एकदा तरी बोलायची आहे. कारण सोमवार हा महादेवांचा वार आहे आणि देवांचा देव म्हणजेच महादेव आहे आणि महादेवासारखा भोळा देव दुसरा कोणताही नाही. त्यामुळे आपण हे उपाय करायचे आहे. तर समोर लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय म्हणजे कमळगठ्ठ्याचा मणी. तुम्हाला आपण आता महादेवाला कमळाचं फूल प्रत्येकालाच मिळेल शक्य आहे का? आपल्याला वाहनं मिळत नाही सहसा, आपल्याला गुलाबाचं फूल मिळतं पण कमळाचं फूल मिळत नाही. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खासम खास उपाय आहे. एक लोटा साधं पाणी घ्यायचं स्वच्छ, त्यामध्ये तुम्हाला एक कमळाचं बी टाकायचं आहे, कमळगट्ट्याचा मणी टाकायचा आहे आणि हे पाणी नित्यनेमाने तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिकलमध्ये एकदा करून बघा. श्रावण महिनाभर नक्कीच तुम्हाला काहीतरी याचा रिझल्ट हा मिळेलच. कारण हा लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय मी स्वतः केलेला आहे आणि करत आहे. तो मणी तुम्हाला त्या तांब्यामध्ये टाकायचा, लोट्यामध्ये टाकायचा आणि हे पाणी महादेवाला अर्पण करायचं आहे. पाणी आपण जेव्हा अर्पण करू तेव्हा कमळाची बी महादेवाच्या लिंगावरती पडू द्यायची. समोरून जिथून अशोक सुंदरीची जागा असते तिथून तुम्हाला थोडं पाणी हातामध्ये धरायचं आहे, ते आपल्या तांब्यामध्ये घरी वापिस आणायचं आहे. तांब्या रिकामा आणायचा नाही, लोटा रिकामा आणायचा नाही, त्यामध्ये लिंगाचं पाणी थोडं धरून आणायचं आहे. आपल्या घरामध्ये घरभर शिंपडायचं आहे, दरवाजावरती चौकटीवर शिंपडायचं आहे आणि प्रत्येकाने थोडं थोडं का होईना ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. नक्कीच तुमच्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला बदल झालेला नक्कीच जाणून येईल. तर असेच काही छोटे मोठे उपाय मी तुमच्याबरोबर आता श्रावण महिन्यामध्ये करण्यासाठी अतिशय पॉवरफुल उपाय तुमच्याबरोबर शेअर करेन. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.